काल बीडमध्ये लाखोंच्या उपस्थितीत जरांगे पाटलांची इशारा सभा पार पडली. या सभेत जरांगे पाटलांनी येत्या 20 जानेवारीला मुंबईतील आझाद मैदानात आमरण उपोषणाला बसणार असल्याची घोषणा केली. दरम्यान इशारा सभेच्या आधीच जरांगे पाटील हे आक्रमक भूमिका घेतील अशी चर्चा होतीच आणि त्यांनी तशी घोषणा केल्यानंतर कालपासून त्यांच्या निर्णयाबद्दल महाराष्ट्रात रान तापायला सुरुवात झाली. तेव्हा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की जरांगे पाटलांचा 20 तारखेला आझाद मैदानावर जाण्याचा, तिथं उपोषण करून सरकारला कोंडीत पकडण्याचा नेमका प्लॅन कसा असणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, अंतरवली सराटीतून जरांगे पाटलांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्यानं आता महाकाय स्वरूप प्राप्त केलंय. लवकरच मुंबईला मराठा समाजाचं शक्ती प्रदर्शन दिसणार आहे अशा चर्चांना आता उधाण आलंय. मोबाईलवर चलो मुंबई म्हणून स्टेटस फिरतायत. तसं याआधी 2 वेळा जरांगे पाटलांनी उपोषणाचं हत्यार उपसलं आणि मुंबईतनं मुख्यमंत्री आणि मंत्र्यांना जालन्यात येण्यास भाग पाडलं. आपल्या आंदोलनाची मागण्यांची दखल घ्यायला भाग पाडलं. पण दोन्ही वेळेस सरकारनं आश्वासनांचा डाव टाकून जरांगे पाटलांना उपोषण मागं घ्यायला लावलं. पण आज जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला 24 डिसेंबरचा अल्टिमेटम संपलाय. सरकारकडून कायम हेच सांगण्यात येतंय की आम्ही मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणार आहे म्हणून आम्हाला उशीर लागतोय. एवढंच नाही तर मागच्या काही दिवसांपूर्वी सरकारच्या शिष्टमंडळानं जरांगेंची भेट घेऊन पुन्हा एकदा वेळ वाढवून मागितलाय. पण अद्याप मराठा आरक्षणावर सरकारनं काही ठोस निर्णय दिला नाहीये. त्यात आणखी भर म्हणजे दरम्यानच्या काळात भुजबळ, रामदास कदम, प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर या नेत्यांनी जरांगेंना डॅमेज करण्याचाही प्रयत्न केला. पण आता जरांगेंनी माघार न घेत त्यांच्या विरोधकांवरच ताकदीनं पलटवार केलाय. त्यांनी मुंबईत येऊन उपोषण करणार असल्याचं सांगून त्यांचा अंतिम डाव म्हणजेच ब्रह्मास्त्र बाहेर काढलंय अशी आता जोरदार चर्चा आहे. पण त्यांचं कौतुक यासाठी की त्यांनी कोणत्याही हिंसक मार्गाचं समर्थन न करता पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा संविधानिक मार्ग स्वीकारलाय. त्यांच्या या निर्णयाचं मराठा समाजानं कौतुक केलं असून पुन्हा एकदा मराठा समाज ठामपणे जरांगे पाटलांच्या मागं उभं राहायला सज्ज झालाय. बरं, कालच्या सभेनंतर जरांगे पाटलांनी सांगितलं की मुस्लिम, दलित आणि ओबीसी बांधवांनी सभेसाठी खूप मोठा सपोर्ट केला. मराठा बांधवांनी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की कोण आपल्या सोबत आहे, आपणही त्यांना मदत केली पाहिजे. मंडळी, मागच्या काही काळात मराठा विरुद्ध ओबीसी वाद चिघळल्यानंतर जरांगे पाटलांबद्दलची जी सहानुभूती कमी झाल्याचं बोललं जात होतं ते चित्र काल बदलताना दिसलं. त्यामुळे मराठा समाजाचा सर्वसामान्य नेता म्हणून आगामी काळात जरांगे पाटील पुन्हा एकदा लोकांची सिंपती मिळवण्यात यशस्वी होतील असं आता बोललं जात आहे. दरम्यान मागे एकदा जसं पंजाबच्या शेतकऱ्यांनी दिल्लीत जाऊन केंद्र सरकार विरोधात आंदोलन केलं होतं आणि सरकारला नमतं घ्यायला भाग पाडलं होतं, अगदी तसंच आता मुंबईत मराठा समाजाचा ट्रॅक्टर मोर्चा धडकणार आहे असं जरांगे म्हणाले. मनोज जरांगेंनी पुढे ॲक्शन प्लॅन सांगितला. ते म्हणाले की 20 तारखेला सकाळी 9 वाजता ते स्वतः जालन्याच्या अंतरवली सराटीमधून पायी मुंबईला जाण्यास निघतील. वाटेत अनेक लोक सोबत येतील.
मुंबईकडे कूच करतील. मुंबईला येताना कुणीही हिंसा करायची नाही, मराठ्यांना कोणताही डाग लागू द्यायचा नाही, कुणीही जाळपोळ तोडफोड करायची नाही, शांततेत जायचं, शांततेत यायचं, जो हिंसा करेल तो आपला नाही, हिंसा करणाऱ्यांना पकडून द्या, मराठा आरक्षण घेतल्याशिवाय आता मागं फिरायचं नाही. जरांगेंच्या मते बहुतांश मराठा समाज हा शेतकरी आहे आणि त्यामुळं त्यांची शेतीची कामं उरकावीत, त्यांचं शेतातलं काही नुकसान होऊ नये आणि तिकडं आरक्षणाबाबतीतही त्यांची काही निराशा होऊ नये असा आमचा प्रयत्न असणार आहे. म्हणूनच त्यांनी थोडी लांबची तारीख उपोषणासाठी निवडली आहे. त्यांच्या मते टोटल 10 लाख गाड्यांसह 3 कोटी मराठा समाज मुंबईत आंदोलनासाठी जमू शकतो. मराठा समाजाच्या पोराबाळांना खाण्याची राहण्याची सगळी सोय करून आणि साहित्य घेऊन आम्ही मुंबईत पोहोचणार असल्याचंही जरांगे पाटील म्हणाले. पण जरांगेंच्या या भूमिकेबद्दल बोलताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की सरकार मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक भूमिका घेऊन जे प्रयत्न करते ते पाहून जरांगेंनी त्यांचा मुंबई आंदोलनाचा निर्णय मागे घ्यावा. पण त्यावर जरांगे पाटलांनी असं सांगितलं की आम्हाला काही आमच्या लेकराबाळांना उपाशी ठेवून मुंबईत जाऊन राहण्याची हौस नाही. 20 जानेवारीच्या आत सरकारनं आम्हाला आरक्षण दिलंच तर आम्ही मुंबईत जाण्याचा निर्णय रद्द करू, पण तोपर्यंत आम्हाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. पण जर तसं झालं नाही तर ही लढाई आता आरपारची आहे आणि मराठे आता आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून माघारी फिरणार नाहीत हे नक्की, असा इशाराच जरांगे पाटलांनी काल सरकारला दिलाय. पण मंडळी, सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षणाबाबतच्या सरकारच्या विनंतीवर सकारात्मकता दर्शवत 24 जानेवारीला सुनावणी घेण्याचं ठरवलंय. दरम्यान 2017 साली फडणवीस मुख्यमंत्री असताना दिलेलं आरक्षण कोर्टाने लागू ठेवलं तर मग त्यांचं क्रेडिट कोणाला हा प्रश्न निर्माण होणार आहे. अर्थात हा लढा न्यायालयीन असला तरीही राजकीय क्रेडिटची गेम तेव्हा सुरू होऊ शकते. दुसरीकडे आमदार अपात्रता निकाल तसेच क्युरेटिव्ह पिटिशन सुनावणी या दरम्यान जरांगेंचं उपोषण अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कदाचित येत्या काळात निवडणुकीच्या धर्तीवर एखादा अध्यादेश काढून निवडणुकीच्या आधी मराठा समाजाला खुश करायचा प्रयत्न सरकार जरूर करेल. पण आरक्षणाचा विषय आता केंद्र सरकारकडे असल्यानं केंद्र सरकार त्यात किती लक्ष घालतंय यावर सगळा पुढचा गेम अवलंबून असणार आहे. पण आता जरांगे पाटलांनी नुकतीच आईच्या बाजूनेही आरक्षण मिळावं अशी नवी मागणी केली आहे. शिवाय 24ला सुनावणी असताना 20ला उपोषणाची घोषणा केली आहे. अशावेळी त्यांच्यावर ओबीसी महासंघाकडून एवढी लांबची तारीख दिली म्हणजे मुदतवाढच दिली असा आरोप केला जातोय. तर दुसरीकडे जरांगे पाटलांमागे शरद पवारांची अदृश्य शक्ती आहे असाही त्यांच्यावर सातत्यानं आरोप केला जातोय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? जरांगे पाटलांनी जो मुंबईत जाऊन उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय त्यापुढं सरकार नमतं घेईल का? मराठा समाजाला खरंच ओबीसीतून आरक्षण मिळेल का? तुम्ही जरांगे पाटलांच्या निर्णयाशी सहमत आहात का? आणि सरकारला मराठा समाजाचं मुंबई आंदोलन किती जड जाऊ शकतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.